आज आपण आलो आहोत कोल्हापूरच्या चौपाटीवर. आता तुम्ही म्हणाल की कोल्हापूरची चौपाटी कुठे आहे? बरोबर, कोल्हापूर म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येते ते महालक्ष्मीचे मंदिर आणि त्याच्या बाजूलाच असणारा रंकाळा तलाव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला पाहूया आपण रंकाळा तलाव. याला कोल्हापूरची चौपाटी म्हणूनही ओळखलं जातं बरं का, पण ते का हे कळते व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर. रंकाळा तलाव कोल्हापूर शहरातील एक सरोवर आहे. कोल्हापूरच्या प्रेक्षणीय ठिकाणांपैकी हे एक महत्त्वाचे स्थळ आहे. रंकाळा तलाव या रमणीय ठिकाणी संध्याकाळच्या वेळी कोल्हापूरमधील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने फिरायला येतात. पूर्वीच्या काळी इथे एक दगडाची खाण होती. इसवी सन 800 ते 900 काळामध्ये इथे एक भूकंप आला होता आणि त्या भूकंपाच्या वेळी भूगर्भातून पाणी वाहायला लागले. त्या पाण्यामुळे इथे जलसाठा तयार झाला. या तलावाजवळ रंकभैरव या महालक्ष्मीच्या रक्षकाचे मंदिर आहे. त्या नावावरून या तलावाला रंकाळा हे नाव पडले. पुढे शाहू महाराजांनी या तलावाचे स्वरूपच बदलून टाकले. बरेच काम या ठिकाणी झाले. इथे विविध प्रकारचे पक्षी, वनस्पती व तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळी लोकांची गर्दी बघायला भेटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.